ओबीसी प्रवर्गातील अत्यल्प संख्याक असलेल्या गुरव समाजाचा भुगर नगर परिषद निवडणुकीच्या भाषणात उल्लेख करताना उपहास करून खिल्ली उडवून राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी गुरव समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्याबाबत तात्काळ गुरव समाजाची माफी मागावी अशी मागणी जिल्हा गुरव समाज मंडळ यांच्या वतीने विभागीय आयुक्तांमार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना करण्यात आली आहे.
परवीन भाऊ, एक मिनिट. सगळे बसना झाले.
धन्यवाद. पाठवून द्या आम्हाला.
सर, आज गुरव समाजातर्फे जे विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आलेले.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा गुरव समाज मंडळ, युवक मंडळ, महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने एक शिष्टमंडळ आज मराठवाड्याचे विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर सर यांना भेटलं. एक छोटीशी मागणी त्याच्यामध्ये करण्यात आलेली आहे की राजकारणी मंडळी कधीकधी बेभान होऊन टीका करत असते, अशीच एक टीका भगूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेमध्ये राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलं. त्यांचं ते वक्तव्य दूरदर्शनवर ऐकून खूप मोठा धक्का बसला की राजकारणी असं कसं आहे बेताल बोलू शकतात. लोकशाही राज्य आहे, सगळे समाज सारखे असतात, सगळ्यांना समान अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेले आहेत. असं असतानाही त्यांनी त्यांचं राजकारण पुढे करून गुरव समाजाचा आणि मायक्रोस्कोपिक गुरव समाजाचा, अल्पसंख्याक गुरव समाजाचा, OBC असलेल्या गुरव समाजाच्या भावना दुखवल्या. त्याचबरोबर बुरुड समाज तो SC कॅटेगरीमध्ये मोडतो, त्या समाजाबद्दलही त्यांनी हीन त्यांना लेखून त्यांचा उल्लेख ज्या पद्धतीने केला त्याच्यातून असं लक्षात येतं की त्यांची मानसिकता ही हिणकस आहे, कुठेतरी इतरांना तुच्छ लेखण्याची आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक मतदार, प्रत्येक माणूस हा तेवढाच महत्त्वाचा असतो. त्यामुळे मंत्री महोदयांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी की समाजाला कुठेतरी समाजाच्या भावना दुखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही हे निवेदन मुख्यमंत्र्यांच्या नावे विभागीय आयुक्तामार्फत पाठवलेलं आहे, दिलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मायक्रोस्कोपिक गुरव समाजाच्या भावना दुखावल्या गेलेल्या असल्यामुळं त्यांचा निषेध होतो आहे. या निवेदनामध्ये त्यांना इशारा देण्यात आला आहे की त्यांनी माफी मागितली पाहिजे, अन्यथा हा छोटा का समाज असत नाही, तो रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. याच्यामधून एकच लक्षात येतं की ही मस्ती जी आलेली आहे ही सत्तेची मस्ती आहे, त्यामुळेच अशा पद्धतीनं राजकारणी वागत असतात. त्यांचं राजकारण त्यांच्या राजकारणाच्या ठिकाणी असावं असं आम्हाला वाटतं, परंतु ते करत असताना कुठल्या छोट्या समाजाला दुखवण्याचा प्रयत्न यापुढे कोणत्याही राजकारण्याने करू नये असा इशारा आम्ही या ठिकाणी देतो आहोत.
आज सर तुमच्यासोबत कोण कोण आहेत सर?
तर आमच्या मंडळाचे सगळे पदाधिकारी आहेत. मंडळाचे महिला मंडळाच्या अध्यक्षा सुवर्णा खरात पाटील आहेत, महिला मंडळाचे सरचिटणीस आमचे रामनाथ कापसे आहेत, आमचे ज्येष्ठ सदस्य कल्याण एरंडे आहेत, गंगापूर तालुक्याचे अध्यक्ष रमेश पवार आहेत, त्याचबरोबर आमचे आबा काळे आहेत, महिला मंडळाच्या सगळ्या पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि बरीचशी मंडळी या ठिकाणी रवी साळुंके आहेत, राजेश गजभार आहेत, पुंडलिकराव सोनवणे आहेत, शिंदे महाराज आहेत, त्याचबरोबर कांताताई बचाटे आहेत, कविताताई कापसे आहेत, आमच्या या भगिनी आहेत, रवी साळुंकेंच्या पत्नी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि एक निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. गुलाबराव पाटलांनी माफी मागितली पाहिजे ही आमची मागणी आहे.
गुलाबराव पाटलांनी नुसती माफी मागायला पाहिजे का राजीनामा द्यायला पाहिजे?
नाही, ते माफी मागितली तरी आम्ही समजू शकतो. माफी जर लाज असेल तर त्यांनी राजीनामाही देऊन टाकला पाहिजे.